नमस्कार, Mind talkच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. Mind talk म्हटल्यानंतर आपण आपल्या मनातल्या गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करत असतो आणि तुमचे अनेक जणांचे रिप्लाय आहेत की तुम्ही जे बोलता ते आमच्या मनातलं बोलत असता म्हणून, आणि हे रिप्लाय ऐकून खरंच खूप छान वाटतं. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि निवांतपणे सांगणार आहे, कारण की मनातला जो संवाद असतो ना तो कधीकधी खूप निवांत असा व्हावा असं मला वाटतं आणि याचा विचार मी खूप दिवस करत होतो, पण मी आज ठरवलं की आज आपण बोलूया. तर झालं असं होतं की मी आणि माझे काही मित्र आम्ही बोधिगया आणि वाराणसीला गेलो होतो मे महिन्यामध्ये. आणि तिकडे गेल्यानंतर माझ्या मित्रांचे जे काही अजून मित्र असतील तर ते अगोदर इथे राहायचे, ते मूळचे उत्तर भारतातले, पण ते 8वी 9वीला वगैरे असताना कॉलेजमध्ये शाळेमध्ये असताना तिकडे राहायला गेले आणि तिथेच राहिले कालांतराने. हे लहानपणी एकत्र वावरलेले होते सगळेजण. तर त्यापैकी एका मित्राला भेटायचं असं ठरलं आणि आम्ही वाराणसीवरून निघालो. जवळपास 100-125 किलोमीटरवर त्यांचं गाव. आणि मला ना आदल्या दिवशी ताप आला होता, ऊन लागलं होतं, मला बरं वाटत नव्हतं. मी म्हटलं की तुम्ही जा, मी आज हॉटेलवर थांबतो दिवसभर. ते म्हणाले नाही नाही, तुला आलंच पाहिजे, इथे थांबून काय करशील. तर म्हटलं मला खरंच बसवत नाही, उभं राहत नाही, मला ताप आहे, थंडी आहे, वोमिटिंगसारखं होतं आहे. नाही नाही, तुझं आलंच पाहिजे. आणि ते जबरदस्ती मला घेऊन गेले आणि इनोवाची जी मागची सीट आहे तिथे मी झोपलो होतो जवळपास पूर्ण प्रवासामध्ये. आणि ऊन, मे महिन्याचे दिवस, उत्तर भारतातलं ऊन, आणि तसा प्रवास झाला. तर आम्ही त्या एका मित्राकडे गेलो. आता तो मित्र, आपण त्याला एकेरी नावाने हाक मारूया कारण की त्याचं वय जरा जास्त आहे, 55 वर्ष वगैरे वय असेल, पण एक आपलेपणा यावा म्हणून तर तो माझ्या मित्राचा मित्र आहे. तर त्याला आम्ही भेटलो आणि भेटल्यानंतर त्याचं एक टिपिकल गाव, एक टिपिकल घर, 2-4 म्हशी, 2-4 गाई, म्हणजे एखाद्या सिनेमामध्ये असतं नाही का त्या पद्धतीने. आणि आम्ही त्याच्या गावामध्ये गेलो, त्याच्या घरी भेटलो, आम्हाला पाहायला आजूबाजूची लोकं आलेली होती आणि खूप असं छान वाटत होतं. मग योग्य पाहुणचार केला, जेवण झालं आणि आम्हाला अजून काही लोकांना भेटायचं होतं. तर तो म्हणाला की हो, मला त्या व्यक्तीचा पत्ता माहिती आहे, मी येतो. आणि जवळपास 25-30 किलोमीटर लांब होतं आणि आम्ही गाडीमध्ये बसलो, संध्याकाळ व्हायला आलेली होती. आणि प्रवास जसा सुरू झाला तसं एक गोष्ट जाणवली का याला परत येण्यासाठी ना फ्रिक्वेंटली असं कुठलंही वाहन नाही आहे, बस नाही आहे किंवा असं आपल्यासारखं असं वाहन नाही आहे, कुठल्याही प्रकारचं कुठली गाडी नाही आहे. तर मी त्याला एकदा असं बोललो की तुम्ही एक काम करा, तुम्ही पत्ता सांगितला आहे ना तर त्या ठिकाणी आम्ही जातो, तुम्ही उतरा. तो बोलला नाही नाही हरकत नाही, मी येतो. मग अजून आमच्या मित्रांपैकी एक दोन जण त्याला बोलले की तुम्ही उतरा आता, आम्ही जातो. तर नाही बोलले. तर नंतर झालं असं की परत मी बोललो आणि मी असं ना त्यावेळी मागे असं झोपलेलो होतो आणि मी बोललो की बघा दादा, तुम्हाला एवढा लांबचा प्रवास परत तुम्हाला यायचं आहे तर मलाच काळजी वाटते, कारण की पूर्ण शेतातून गाडी चाललेली आहे, तुम्ही कसे याल काय माहिती नाही ना. तेव्हा तो म्हणाला की मला येऊ द्या रे तुमच्याबरोबर.
कारण की हे आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यामध्ये परत कधी येतील मला माहिती नाही आहे. तुम्ही मला परत कधी भेटाल मला माहिती नाही आहे. आत्ताच हे सगळेजण मला 10-12 वर्षानंतर भेटले, मी तर पहिल्यांदा भेटत होतो. आणि मी ना उठून बसलो, माझा ताप खरंच कुठल्या कुठे निघून गेला. आणि मी खूप विचार करायला सुरुवात केली की काय व्यक्तींना आनंद कोणत्या गोष्टीतून मिळेल, तो आनंद फोटोग्राफसारखा तो कसा जपून ठेवता येईल, हा विचार हा माणूस करतोय. खूप साधा आहे, साधारण परिस्थिती आहे, एक साधं घर आहे, दुधाचा व्यवसाय करतो, त्याच्यावर चाललेलं आहे. पण त्या दिवशी त्या माणसाने मला जी तत्वज्ञान शिकवलं जीवनाचं, जीवनाकडे पाहण्याचं, आणि खरंच मला जाणवलं की आपण प्रत्येक आनंदाचे क्षण असे जपून ठेवता आले पाहिजे. मला आत्ताही बोलताना असे अंगावर शहारे आहेत आणि मी सुन्न झालोय खरं तर. मी त्या दिवसानंतर ना मी खूप दिवस असं ना अस्वस्थ होतो, का ते मला माहिती नाही, पण ती गोष्ट मला खूप जाणवली. इतरांना जाणवली मला नाही माहिती, पण मी जरा जास्त विचार करतो म्हणून मला ती गोष्ट जाणवली की मला येऊ द्या रे तुमच्याबरोबर, मला माहिती नाही आहे की हे आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यामध्ये परत कधी येतील. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने जगलं पाहिजे आपण. आपल्याला किती आयुष्य मिळालेलं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, आपण आयुष्यामध्ये किती भरभरून जगलेलो आहे किंवा जगतोय ही गोष्ट फार महत्त्वाची असते. आणि मला खरंच या गोष्टीवर फार जास्त विश्वास आहे. आपलं आयुष्य आपल्याला Larger than Life पाहायचं असतं असं मला नेहमी वाटतं. आणि तो प्रसंग आजही माझ्या मनाला चटका लावून जातो. खूप काही शिकायला मिळालं त्या एका वाक्यामुळे मला. मी सुन्न झालो आहे. दिनांक 20 आणि 21 तारखेला आपण Larger than Life नावाचा एक कार्यक्रम करतोय. ऑनलाईन झूम लाईव्ह आहे रात्री 8 वाजता 20-21 सप्टेंबरला. तर याच्यामध्ये देखील आपण अशाच गोष्टी पाहणार आहोत की आपण आपल्या आयुष्यामध्ये कसं भरभरून जगलं पाहिजे, जे आपण जगत नाही आहोत. खरंच जगलं पाहिजे आपण. आपल्या आयुष्याकडे एका वेगळ्या नजरेने, वेगळ्या दृष्टिकोनाने आपण पाहता आलं पाहिजे आपल्याला. हेच सांगायचं आहे. ज्या गोष्टी मी शिकलो त्याच फक्त सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या गोष्टी मी अनुभवल्या त्याच आपण मोटिवेशनच्या स्वरूपामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एनरोल नसेल केलं तर करून ठेवा. हा नंबर आहे, याच्यावर हाय पाठवा, तुम्हाला मी माहिती पाठवेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येईल. मला खरंच आज बोलताना भरून आलेलं आहे. आपण जगूया, आपण मनापासून जगूया, आपण भरभरून जगूया, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदाने जगूया आणि त्या आनंदाचे फोटोग्राफ्स आपण आपल्या मेमरीमध्ये, आपल्या हृदयामध्ये जपून ठेवूया. ते वाक्य परत एकदा सांगतो की मला येऊ द्या रे तुमच्याबरोबर, हे आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यामध्ये परत कधी येतील मला माहिती नाही आहे. धन्यवाद.